नमस्कार मंडळी, मी शिल्पा पाटील शिल्पा किचनमध्ये तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आपण आज बनवणार आहोत शेवयाची खीर. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते ब आपण बघूया. मी इथं बारीक शेवया घेतलेल्या आहेत, दूध घेतलेलं आहे, साखर घेतली आहे, तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि काजू बदामचे तुकडे. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅस ऑन करून एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यात आता मी हे तूप घालून शेवया छान अशा खरपूस रंगावर भाजून घेणार आहे. आपण हे यात तूप घालूया. तर मी इथं तूप घातलेलं आहे. आता ह्या शेवया अशा आपण खरपूस अशा भाजून घेऊया. बघू शकता तुम्ही, शेवया आपल्या आता ह्या भाजल्या आहेत. शेवया आपल्या भाजून तयार आहेत. तर आता हे दूध आपण यात घालूया. गरम दूध आहे, आपण यात घालूया. गॅस बारीक करायचा आहे एकदम दूध घालताना. तर मी ते सगळं दूध याच्यात घातलं. छान अशी आपण या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. पहिला आपण ह्याला उकळी काढून घेऊया. त्यातच आपण हे काजू बदामचे तुकडे घालूया. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असली तर तुम्ही यात थोडंसं गरम दूध घालू शकताय. आता आपण यात वेलची पावडर आणि साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आपली खीर इथं आता रेडी झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे आता. बघा, खाण्यासाठी तयार आहे आपली शेवयाची खीर. तुम्हाला ही आजची रेस रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.